सांगलीच्या दौऱ्यावर आहे आता हो बाहेर काय दाखवलं जात हो आहे की उद्धव ठाकरेंनी जो उमेदवार जाहीर केला चंद्रहार पाटील म्हणून त्यांच्या प्रचारासाठी आणि त्या निमित्ताने घाटी भेटी घेण्यासाठी हे महाशय सांगलीच्या दौऱ्यावर आहे हो पण मला आज एका पुण्यातल्या काँग्रेसच्या नेत्यांचा सकाळी फोन आला आणि त्यांनी जी माहिती दिली आहे ती अशी आहे सांगली सांगली की सांगलीच्या दौऱ्यासाठी सांगलीच्या लोकसभेसाठी किंवा चंद्रहार पाटलांची उमेदवारी आम्ही मागे घेतो आम्हाला शंभर कोटी द्या असा प्रस्ताव मातोश्रीवरून ठेवण्यात आलेला आहे आणि त्या प्रस्तावावर दबाव टाकण्यासाठी त्या प्रस्तावासाठी दबाव टाकण्यासाठी काँग्रेसला झुकावण्यासाठी आज संजय राजाराम रावचा दौरा सांगलीमध्ये चालू आहे म्हणजे तिकडल्या उबाटाच्या कार्यकर्त्यांना वाटत असेल की हे आमच्यासाठी आले त्या चंद्रहार पाटलाला वाटत असेल हा भांडूरचा देवानंद माझ्यासाठी सांगलीमध्ये आलेला आहे पण खर म्हणत तर जो व्यवहार उद्धव ठाकरे करण्याचा प्रयत्न करतायत की बाबा मला ही ही सीट अगर मला मागे घ्यायला तुम्ही लावत असाल तर मला शंभर कोटी किमान द्या ही जी माहिती माझ्या कानावर आलेली आहे त्या ती खरी आहे किंवा खोटी आहे ह्याचं उत्तर संजय राजाराम राऊत त्याच्या मालकनी द्यावं काँग्रेस कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा कुठल्याही मागण्याला हो बोलणार नाही म्हणून त्यांच्यावर जास्त दबाव टाकला जात आहे प्रेशर टॅक्टिक ज्याला आपण म्हणतो ते केलं जात आहे निवडणुकीचा हा पूर्ण हा जो प्रवास पहिल्या दिवसापासून हा या उद्धव ठाकरे आणि कंपनीसाठी फक्त व्यवहार आणि धंदा राहिलेला आहे विधानसभा ते तिकीट विकायचे आणि स्वतःच घर चालवायचं हा जो काही उद्धव ठाकरेचा जुना धंदा राहिलेला आहे त्याच धंद्याचा भाग म्हणजे आज सांगलीमध्ये होत असलेला संजय राजाराम राऊत दौरा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये थेट कबुलीत देऊन टाकलेली आहे की जे पहिले जे जे वसुली जी वसुली करायचे त्यांना भाजपनी घेतलेला आहे म्हणजे संजय राजाराम राऊतनी आज समोर आणि देशाच्या समोर स्पष्ट कबुली देऊन टाकली आहे ते महाविकास आघाडीमध्ये वसुली व्हायची हो वसुली करायचे ह्याच्यावर शिक्का मोर्चा तरी केलेला आहे म्हणजे वारंवार आम्ही जो काय आम्ही जो काय आरोप करतो की हे वसुली सरकार आहे त्या गोष्टीला कबुलीत द्या संजय राजाने प्रवृत्ती दिलेली आहे आणि संजय राजाने म्हटलं हेही सांगेल आदरणीय देवेंद्र फडणवीसांना कुठल्याही उपचाराची गरज नाही पण पर देवेंद्र फडणवीसांमुळे तुझ्या मालकाला आणि मालकाच्या कुटुंब्याला जे वेळे होण्याची जी का पाळी आता आलेली आहे अवळी बडबड करण्याची जी पाळी आलेली आहे म्हणून महाराष्ट्रामध्ये कुठलंही मेंटल हॉस्पिटल वेळ वेळांसाठी इथे जागा उरली नसल्यामुळे आग्राच्या मेंटल हॉस्पिटल मध्ये त्यांना पाठवा आणि महाराष्ट्राला उद्धव ठाकरे मुक्त एकदाच करून टाका धन्यवाद बोला संजय राऊत असं म्हणतात की महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे आणि शरद पवार असा सामना आहे नरेंद्र मोदीजी हे विश्व पुरुष आहेत जागतिक नेते आहेत जगातला असा कुठलाही पंतप्रधान किंवा राष्ट्रपती नाही जो मोदी साहेबांना आदराने पाहत नाही आणि आदराने त्यांचं नाव घेत नाही आणि मातोश्री आणि कलानगर पुरते असलेले उद्धव ठाकरे ह्यांची तुलना मोदीजींची होऊच शकत नाही उद्धव ठाकरेंना मध्ये तरी ओळख त्यांची राहिली तर फार मोठं झालं म्हणून उघाट स्वतःच्या मालकाच्या आणि स्वतःच्या गुरुची तुलना ही नरेंद्र मोदीजींची करण्याची हिम्मत या संजय राजाराव करू नये